Hi guys, welcome back to my channel. So तर गाईज, तुम्ही बघू शकता फुल ऑन पाऊस अँड ऑल सगळं चालू झालेलं आहे. तर आम्ही आलेलो आहे आज पन्हाळा पावनखिंड मोहीमला. तर आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे, आता आम्ही निघतो आहे. पाऊस चालू आहे, त्यामुळे मला पटकन कवर करावं लागेल कॅमेऱ्याला because we have to vlog this. So let's go. तर आत्ताच ब्रेकफास्ट झाला आहे आणि तुम्ही वेदर बघू शकता, जसं की फुल पाऊस चालू आहे. आणि कृष्णा, रुद्र, वेदू, हाय. सो तर everyone is here now. चला गाईज, आपण रेनकोट अँड ऑल घालून घेऊया.
या वाटेवरती जाणार आहे. काही फक्त ट्रेक नाही आहे, ही मोहीम नाहीये, तर इतिहासातला या पाऊल खुणांवर आपण चालणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी या इतिहासाचा साक्षीदार होण्यासाठी आपण आता एकत्र आलेलो आहे. आणि परत एकदा सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे की सगळ्यांनी ट्रेक बरोबर करा. पर्यावरणाचं आपण संरक्षण करून हा ट्रेक कंप्लीट करायचा आहे. बाकीचे इन्स्ट्रक्शन तुम्हाला पुढे दिल्या जातील. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी नरवीर बाजीप्रभू देशपांडे की.
गाईज, तर इथं मूर्तीची आत्ता वगैरे पूजा झाली आहे आणि आम्ही निघालेलो आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता, पूर्ण पाऊस वगैरे स्टार्ट झालेला आहे आणि this is our group. So guys, तर let's go. म्हणजे हे एक ट्रेक नसून एक मोहीम आहे, जे की छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आणि त्याच्यावर आपल्याला लाईक एक्सपिरियन्स करायला भेटतं आहे. ते खूप मोठी गोष्ट आहे आणि ते सगळं एक्सपिरियन्स करायसाठीच आम्ही आलेलो आहे. हाय वेदू. होय, आणि हे पप्पांचे फ्रेंड आहेत. काका, हाय करा.
Hi, this is a new vlogger, Sanskruti Chavan.
<laughs>
Please follow him, follow her and <laughs> subscribe her.
चला. तर इकडून स्टार्ट होतं. चला, तर जंगल स्टार्ट झालेलं आहे आणि पाऊस पण. It's amazing, like this experience is nice. And here are my new friends. Hi Siya. Hi Ritu. <laughs> So guys, now let's go. As you can see की किती घनदाट जंगल आहे.
And we are in that घनदाट जंगल.
घनदाट जंगल.
जादू जादू.
जादू, हा जादू बनलेलो आहेत गाईज आम्ही सगळे.
एस्थेटिक जादू आहे आमचं.
गाईज, तर जसं की मी तुम्हाला म्हटलं की हे एक जस्ट एक ट्रेक नाही आहे, it's like ही मोहीम आहे. म्हणजे ज्यात म्हणजे जे महाराजांनी तेव्हा म्हणजे महाराजांनी मावळे ज्या रस्त्याने गेलेले ते अनुभवणं हे खूप छान वाटतं आहे. आणि म्हणजे लाईक आता आमच्याकडे शूज आहेत, लाईक रेनकोट आहे, सगळं आहे आमच्याकडे लाईक सेफ्टीसाठी. त्यांनी तेव्हा ते कसं केलं असेल लाईक विचार करूनच येत आहे. म्हणजे लाईक एवढा एवढा रस्ता आहे फक्त आणि तेवढ्यातनं जायचं दरीमध्ये, म्हणजे हे खूप डेंजरस आहे ॲक्च्युली, बट अनुभवायला मिळतं आहे, हे खूप छान वाटतं आहे मला.
जय शिवाजी
Mahadev. Guys, look at the view over there. खूप सही दिसायला.
काय भारी फॉग एकदम.
Guys, you can see the रस्ता. गाईज, केवढा छोटासा रस्ता आहे. It's so much thrilling. नाही नाही नाही. तर असे इथं छोटे छोटे पर्पल पर्पल फ्लावर्स पण आहेत, जे की खूप क्यूट आहेत. आणि पाऊस तुम्ही बघू शकता किती मोठा चालू आहे ते. सो गाईज, तर तो पॅच पूर्ण पार करून आल्यानंतर असा रोड लागतो आणि या रोडनी मग आपण पुढं पुढं जातो. Hi, hello hello.
उतरला का नाही?
Guys, let's go. <laughs> So guys, look over there. That's Nice view. So guys, तर तुम्ही बघू शकता की किती छान वातावरण झालेलं आहे आणि आपण ते पूर्ण खाली उतरून आलो आणि आता त्या रस्त्याने चाललेलो आहे. लाईक आता इकडून आपण पठारावर जाईल, बट हे जे माहोल आहे ते सगळा थकवा दूर करताय. जे म्हणतात ना की खरंच एवढं छान वाटतंय की बस. So guys, now we are all set with our camera, stick and everything. Guys, काय झालं? <laughs> So Rudra, Vedu, Rudra, hi. <laughs> तुम्हाला मागच्या साईडला यावं लागेल माझ्या. हाय रुद्रा. सो गाईज, तर जसं की तुम्हाला माहिती आहे, it's July आणि माझ्या रिच्युअल्सनुसार मी जुलैमध्ये एव्हरी जुलै ट्रेक करते. सो म्हणजे डिसाईड जरी नाही केलं ना तर ते होऊन जातं. So I am so happy happy now. Look at the view, guys. Shiva Kashid हुतात्म्याकडे निघालेलं आहे. सो तर इकडून आम्ही सगळे <laughs> हे आपल्यासोबत स्वयंसेवक आहेत. तर इथे सगळे, सो आणि इकडून सगळी भाताची शेती. इकडून इथून असं वरती चढत गेलं की आपल्याला मसाईचं पठार भेटतंय. आणि इकडे काय? सो गाईज, तर आपण या रोडवरून चालत आल्यानंतर आपल्याला हा एक निशाण दिसतो जिथं शिवा काशीद यांचं हे लिहिलं आहे आणि मग तिकडून आपल्याला टर्न करून इकडं वरती चढत जायचंय.
परत हे होत, त्यांना ओव्हरटेक करायचं आहे.
सो तर चला.
चला पटपट पटपट पट.
चला चला, ओव्हरटेक कोणाला शिस्तीत
चला.
नाही त्या पुढच्या ह्याला.
जायचंय. एकदम हळू.
सो गाईज, बघू शकता तुम्ही धबधबा पूर्ण किती छान आहे आणि here is everyone. <laughs> So guys, तर हे आमचं फर्स्ट ब्रेक आहे and you can see the view from here and everyone is here. Hi. हो हो. How is the josh, guys? Hi sir. <laughs> वाटत तर नाही आहे हाय. सो गाईज, तर इथे आहे मसईचं पठार. गाईज, तर आता आपण आहे मसईच्या पठारावर आणि तुम्ही बघू शकता. हाय कृष्णा. हा पूर्ण. गाईज, तर तुम्ही वारं बघू शकता की किती वारं आहे. लिटरली एवढं उडून चाललेलं आहे. Guys, I am not sure की तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही, कारण वारं इतकं आहे की बस. बट you can see किती छान वाटायला लागलंय. आणि हे पूर्ण पठार 12 किलोमीटर आहे. 12 किलोमीटर आम्हाला असंच चालत जायचं आहे. So guys, as you can see, like किती मोठं आहे. आम्ही केव्हापासून चालतोच आहे, तिथंपर्यंत आहेत आमचे लोक. Guys, as you can see, हर तरफ कोहरा ही कोहरा. Guys, this is so pretty.
Too much guys.
हा, <laughs> हाय.
छान तर दिसायला की
सो गाईज, अजून मसाईचं पठार संपलेलंच नाहीये गाईज आमचं, पण तुम्ही बघू शकता किती प्रेटी आहे हे. गाईज, तर आम्ही गोप्रोमध्ये शूट करत होतो, बट अनफॉर्च्युनेटली काहीही ऐकू आलेलं नाही आहे जे बडबड करत होतो आम्ही सगळेजण. जस्ट रेनड्रॉप्सचा आवाज आला आहे. So now just enjoy the view. हो, हे पण आमचे लीडर आहेत.
चला चला. Kind of reverse waterfall टाईपचं सगळं पाणी वरती यायला उडून. या, it's good. So guys, तर इकडं पूर्ण फुल पाणी वरती आलं आणि हे
चव्हाण, लवकर चव्हाण.
आणि हे लोक आपलं स्वतःच सरनेम ओरडायला लागलेत, चव्हाण चव्हाण.
सोलापूरकर, सोलापूर ट्रेक.
गाईज, तर जेवण झालंय आमचं सगळ्यांचं आणि आता आम्ही परत एकदा चालायला स्टार्ट केलेलं आहे. किती वाजलेले आहेत? Around 1 o'clock maybe. Yeah, it's, sorry, 2:11 it's now. आणि आता आम्ही निघालेलो आहेत. तर आजूबाजूला तुम्ही बघूच शकता. आणि गाईज, एवढा पाऊस पडत आहे, एवढा पाऊस पडत आहे, त्यामुळे फोन काढून व्लॉगसुद्धा करता येत नाही. आणि लिटरली माझ्या कॅमेरामध्ये मे बी तुम्हाला ब्लर दिसतच असेल, असा फॉग फॉग झाला आहे पूर्ण, लाईक फ्रंट कॅमेरा आणि बॅक कॅमेरा. सो जा जा. <laughs> तर जेवढं दिसेल तेवढं शूट करते guys me. Let's go. So guys, as you can see, we are crossing this little something. <laughs> Hi Rudra, Vedu, hi. Finally आपल्याला निशाण दिसलेलं आहे, तर इकडून आम्ही सगळेजण इकडे चाललेलो. Let's go. Shampoo आणून आंघोळ करायला भुट्टा खायला, कारण की त्याच्याशिवाय मान्सून ट्रेक is incomplete. नाही, खिंडीत गेल्याशिवाय थोडी संपणार.
एक नंबर, एक नंबर.